बा। है नुकसान आहे सर्व कलेक्टरना सूचना दिलेल्या आहेत की मुख्यमंत्री महोदयांनी देखील स्वतः सगळ्यांशी बोललेत आता मी या संभाजीनगरच्या कलेक्टर साहेब मी स्वतः बोललोय आणि आमच्या पालकमंत्र्यांनी देखील आज बैठक देखील घेतली आहे त्यामुळे तातडीने पंचनामे होतील आणि कुठेही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आम्ही आपल्याला माहीत आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आपलं माहितीचं आहे त्यामुळे अवकाळी आणि गारपीट याच्यातून शेतकऱ्यांना कुठेही दिलासा देण्याचा जो काही काम आहे ते सरकार आधीच नाराज आहे कर्जमाफीवर सुरू आहे आणि त्यात यावेळेसही दुर्लक्ष सुरू आहे कर्जमाफीच्या मुद्द्यावरही शेतकऱ्यांना अपेक्षित आहे काहीतरी बघा आता आम्ही निवडणुकांमध्ये जो काही वचननामा दिलेला आहे त्या वचननाम्यामध्ये जे जे काय आम्ही लो जनतेला आश्वासन दिलेली आहे आता बघा सुरुवात झालेली आहे आता एक एक एक, एक करून आम्ही पुढं जातो टप्पाटप्प्याने त्यामुळे आणि आपण लाडकी बहीण योजना त्याचा येणारं सगळं काही आपल्याला लागणारे पैसे विकासाला पैसे ज्या योजना सुरू आहेत त्या सुरू ठेवण्याला पैसे हे सगळं करता करता आपण जे जे आम्ही बोललो आहे जे आम्ही निवडणुकीला वचननाम्यामध्ये जे जे मुद्दे आम्ही आणि जी आश्वासनं दिलेली आहेत ती आम्ही टप्प्याटप्प्याने पुढे फार पाड हा प्रिंटिंग मिस्टेक हो आमचं प्रिंटिंग मिस्टेक सर करणारं सरकार नाही आम्ही जे बोलतो ते करतो आणि लोकांनी आम्हाला भरभरून मतदान केलेलं आहे लँडस्लाईड मॅन्डेट मिळालेलं आहे त्यामुळे आमची जबाबदारी आहे आणि आम्ही एक टीम म्हणून काम करतो आहे त्यामुळे तुम्ही आता मी जेव्हा आश्वासन जेव्हा दिलं किंवा मी जेव्हा आम्ही जेव्हा तिघंही जेव्हा बोलत होतो त्या निवडणुकीच्या पूर्वी तेव्हा हेच सांगत होतो की जशी जशी सरकारची आर्थिक परिस्थिती मजबूत होत जाईल आणि शेवटी आपल्याला सगळ्या गोष्टी सगळं सांभाळायचं आहे आज सरकार विकासाचे प्रकल्पही करायचे आहेत आपल्या संजय गांधी निराधार बाळ श्रावण बाळ योजना अशा योजनाही गरिबांच्या सुरू ठेवायच्या आहेत लाडकी बहिणी योजनाही आपण सुरू ठेवतो आहे हे सगळं सुरू ठेवत असताना शेतकऱ्यांच्या पाठीशी देखील सरकार उभं राहणार आहे बिलकुल यामध्ये आपल्याला एवढंच सांगतो मी की आमचं सरकार इतर लोकांसारखं प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं नाही सामाजिक न्याय विभागाला निधी मिळत नाही त्याच्यामुळे नाही आता ना? यार या या बजेटमध्ये काही विभागांना नक्कीच काही बजेटमध्ये पैसे कमी मिळाले परंतु पुढच्या या आपल्या जुलैमध्ये होणाऱ्या पुरवणी बजेटमध्ये हे सगळं शेवटी कसं आहे हा सर्व आर्थिक विषय आहे त्यामुळे सरकार म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून आमची कलेक्टिव जबाबदारी आहे कुठल्याही डिपार्टमेंटवर अन्याय करण्याचं कुठलीही भावना सरकारची नाही भूमिका नाही आणि आता कमी मिळाली असतील बऱ्याच सगळ्याच डिपार्टमेंटला काही पैसे आपल्याला थोडी काटकसर का करावी लागली आहे परंतु पुढे ती भरून काढली जाईल शरद पवार दूगा। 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 पाथ। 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 बोलता है। अरे बाबा आज आम्ही सहकार विभाग सहकार ला दीडशे वर्ष झाली आणि म्हणून आपली जी राज्य सहकारी बँक आहे त्याचा कार्यक्रम होता मी होतो तिकडे शरद पवार साहेब होते अजित पवार जी होते मुख्यमंत्री जी होते गडकरी साहेब होते त्यामुळे तो दीडशे वर्षाचा मोठा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमानिमित्त आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो त्यामुळे आता तुम्ही अरे बाबा प्रत्येक पक्षाचा हा विषय आहे प्रत्येक पक्षाचा हा अंतर्गत विषय त्यामुळे शेवटी हे मला विचारलं नाही पाहिजे तुम्ही त्या दोघांना विचारलं पाहिजे